सर्व हरभरा उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी अपडेट आजचे हरभरा बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून महाराष्ट्रातील कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला किती रेट मिळाला आहे हे आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच कारंजा असेल, मलकापूर असेल, लातूर असेल, अमरावती असेल, अकोला असेल, वाशिम असेल, हिंगोली असेल, अशा महाराष्ट्रातील सर्वच ख्यातनाम बाजार समितीमध्ये हरभऱ्याला किती दर भेटला आहे हे आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, हे दर तुम्हाला तुमच्या मोबाईलवर जर पाहायचे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. सोबतच तुमच्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला किती बाजारभाव भेटतोय एक कमेंट नक्की करा.
शेतकरी मित्र हो, पहिली बाजार समिती आहे अहिल्यानगर. आवक झालेली आहे तीनशे छप्पन्न क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय पाच हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय हरभऱ्याला पाच हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे जळगाव. आवक झालेली आहे सातशे सत्तावीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय पाच हजार शंभर रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय पाच हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, बघा, यापुढची जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती आहे वाशिम. आवक झालेली आहे सहाशे क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय पाच हजार दोनशे दहा रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय पाच हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती आहे मलकापूर. आवक झालेली आहे अठराशे क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय पाच हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय पाच हजार तीनशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती महाराष्ट्रातील सर्वात नावाजलेली बाजार समिती ती आहे सोलापूर. आवक झालेली आहे एकशे बत्तीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय पाच हजार पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय सोलापूर बाजार समितीमध्ये पाच हजार चारशे पंधरा रुपये प्रति क्विंटल. यानंतर जी काय बाजार समिती आहे ती आहे अकोला. आवक झालेली आहे दीडशे क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय आठ हजार पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय आठ हजार पन्नास रुपये. या ठिकाणी हरभऱ्याची जी जात आहे ती जात आहे डॉलर हरभरा. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे धुळे. आवक झालेली आहे एकशे साठ क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय धुळे बाजार समितीमध्ये चार हजार नऊशे पंचवीस रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय पाच हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे जालना. आवक झालेली आहे सतरा हजार चारशे पंचवीस क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय पाच हजार पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतो जालना बाजार समितीमध्ये पाच हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. बघा, पुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे अमरावती. आवक झालेली आहे सात हजार तीनशे बावन्न क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे पाच हजार चारशे चाळीस रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय अमरावती बाजार समितीमध्ये पाच हजार सहाशे एकसष्ट रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे मूर्तिजापूर अकोले. आवक झालेली आहे चार हजार क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय पाच हजार एकशे दहा रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय पाच हजार चारशे पस्तीस रुपये.